कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार ग्रीन एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज आपण लिंगनूर येथील प्रगतशील शेतकरी राहुल मगदूम यांच्याशी शेवंती पीक व्यवस्थापन या विषयावर गप्पा मारणार आहोत. त्यांचा फुलशेतीचा अनुभव मोठा आहे. कशा पद्धतीने त्यांनी फुलशेती केलेली आहे हे आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्ते.
माझा पहिला प्रश्न आहे, तुमचा फुलशेतीचा अनुभव किती आहे आणि आपण कधीपासून फुलशेती करताय?
फुलशेतीचा अनुभव हा चार वर्षाचा आहे.
बर.
आपण चार वर्षापासून फुलशेती आणि भाजीपाला ह्या दोन्ही ह्याच्यात आपण काम करतोय.
ओके. आपल्याकडं साहेब शेती किती आहे आणि आप आता सध्या शेतामध्ये कोणकोणती पिके आहेत?
सध्या कसं आहे, आपण हे क्षेत्र लीजवर घेतलेलं आहे.
बरोबर.
लीजवर घेऊन आपण शेती करतोय. आमची घरची दोन एकर शेती आहे आणि बाकीची आपण सात एकर लीजवर घेऊन भाजीपाला आणि फुलशेती करतोय.
बरं. भाजीपाल्यामध्ये आता सध्या कोणकोणती पिके आहेत?
भाजीपाल्यामध्ये टोमॅटो आहे आपला आणि आता झेंडू आणि शेवंती आहे.
बरं. झेंडू आणि शेवंती आपण लावत आहात. शेवंती कधीपासून करताय? बरं.
चार वर्षापासून आपण शेवंती करतोय. सीझन वाईज वेगवेगळ्या व्हरायटी असतात आपल्या.
साहेब, फुलशेतीचा अनुभव कशा पद्धतीने आहे?
म्हणजे फुलशेतीचा अनुभव म्हणजे कसं आहे, आपण भाजीपाला केला की त्याच प्लॉटमध्ये किंवा नवीन शेवंती असेल तर नवीन प्लॉट तयार करतो आणि झेंडू असेल तर जेव्हा भाजीपाल्याचा बेड असतो त्याच बेडवरती आम्ही फुलशेती घेतो.
बरोबर.
म्हणजे झेंडू हे ते अशा व्हरायटी घेतो आपण.
मगदूम साहेब, आता जो आपला शेवंतीचा प्लॉट सध्या तो म्हणजे तोडणी सुरू आहे तुमची, लगभग आता कामाची मी बघितली, ह्याची लावण कधी केली होती या शेवंतीची?
ऑक्टोंबरच्या सुरुवातीला पहिल्या आठवड्यात,
आणि त्यानंतर पहिला तोडा किती दिवसांना आला?
नव्वद दिवसानंतर.
नव्वद दिवसांना.
नव्वद दिवसानंतर.
आणि शेवंतीमध्ये एकूण व्हरायटी किती आणि आपण आता कुठली व्हरायटी लावलेली आहे?
शेवंतीमध्ये बघायला गेलं तर अशा भरपूर व्हरायटी आहेत, पण आपल्याकडे चालणाऱ्या ह्या ठराविकच व्हरायटी आहेत.
बरं.
म्हणजे मार्केटला ज्या चालणाऱ्या, मार्केटला मागणी आहे त्या व्हरायटी थोड्याच व्हरायटी आहेत. आपण पौर्णिमा येलो म्हणून आहे आपल्याकडे.
बरं. पौर्णिमा येलोच आपण म्हणजे पहिल्यापासून करताय का ही आता नवीन ह्या वर्षी व्हरायटी लावलेली आहे?
हे आपण तीन वर्षाला करतोयच, पण सीझन वाईज पूर्वा व्हाईट म्हणून आहे आपल्याकडं, पर्पल आहे आणि अशा बऱ्या बऱ्याच व्हरायटी आहेत.
आता सध्या आपण बल लावून पण मगाशी बोलण्यात आले की सध्या आपण लाईटच्या प्रकाशावरती पण शेवंती केलेली आहे, त्या व्हरायटीचं नाव काय?
त्याची पूर्वा व्हाईट म्हणून येते.
साहेब, आपण लावण केलेली आहे आणि लावणीनंतर शेवंतीला कशा पद्धतीने नियोजन करावं, म्हणजे पहिल्यांदा आळवणी वगैरे कशा घेता येतील याच्या?
कसं आहे, सुरुवातीला रान तयार करत असतानाच आपण शेणखताचा भरपूर वापर करावा.
हां.
ज्यावेळी आपण शेणखत आणि ऑर्गॅनिकमध्ये स्लरी आणि हे ह्यामध्ये जेवढा वापर करशील तेवढी आपली फुलाची क्वालिटी आणि हे निघणार आहे, आपला माल निघणार आहे.
अगदी बरोबर.
रासायनिकपेक्षा पण सेंद्रियकडं जास्त भर दिला आपण, जास्त करून सेंद्रियच करतो आहे.
आता मग तुमच्याकडून जाणून मी घेतलं की आपण शेणखतावर जास्त भर देत आहे. शेवंतीला साहेब जमीन कशी असावी आणि तुम्ही ह्याची मशागत कशा पद्धतीने करून घेतली?
रान कसं पाहिजे आपल्याला, निचऱ्याचं रान पाहिजे, म्हणजे पाणी थांबलं नाही पाहिजे आणि हे झालं नाही पाहिजे, म्हणजे चांगलं रान आणि निचऱ्याचं रान पाहिजे. म्हणजे रान असं जास्तच चांगलं पाहिजे असा काही विषय नाही शेवंतीला.
पूर्व मशागत म्हणजे शेवंती लावायच्या अगोदर मशागत कशा पद्धतीने करून घेतला?
नांगरणी, रोटर, बळी, मग नंतर पावर टिलरनं बेड करून तयार करून घेणे.
बर.
त्यानंतर अगोदर शेणखत घालून घेतो आपण रानात.
एकरी किती म्हणजे श डबे शेणखत घातला होता?
आपण याला पाच डबे शेणखत घातले होते तीस गुंठ्याला.
बर. साहेब आता मी शेवंती बघितलं, आपले तोडा चालू आहेत, किती तोडे झाले आणि कशा पद्धतीने उत्पादन सध्या सुरू आहे?
आता हा तिसराच तोडा चालू आहे. पहिला तोडा निघाला आपला शंभर किलो, दुसरा तोडा निघाला चार दिवसापूर्वी चारशे अडतीस किलो दुसरा तोडा निघाला.
हां.
आता एक सहाशे किलोपर्यंत निघेल, सहाशे किलो पण निघेल हा तोडा.
ॲव्हरेजली सहाशे किलोपर्यंत आणि किती तोडे होऊ शकतात? जास्तीत जास्त लाईफ किती प्लॉटची असते?
दोन महिने चालू शकतो प्लॉट, म्हणजे आपण किती त्याची व्यवस्था करेन, रसायन औषध त्याच्यावर आपली हे राहते, म्हणजे कमीत कमी दोन महिने तर चालू राहील.
चालू राहील. मगदूम साहेब, शेवंतीला कोणत्या रोगाचा जास्त प्रादुर्भाव होतो?
कसं आता ह्या व्हरायटीला आळी आणि लोकरी मावा, म्हणजे काळा जो मावा असतो जिकटा, तो जास्त असतो ह्या वर पौर्णिमेला. माव्याचा तेवढाच त्रास आहे जास्त, बाकी काय.
ओके. आता मध्यंतरी आपण बघितलं तीन दिवस खूप धुकं पडली होती. धुक्याचा या शेवंतीला काय प्रादुर्भाव होतो का? म्हणजे धुक्यामुळे काय करपा वगैरे वाढतो का?
शंभर टक्के येतो करपा आणि हे ज्याच्यासाठी आपण स्प्रे घ्यावे लागतात, बुरशीनाशकाचे स्प्रे घ्यावे लागतात त्याला.
मगदूम साहेब, औषधाचं शेड्यूल कशा पद्धतीनं असतं? म्हणजे तुमचं औषध घेण्याचं असं काय आठवड्यातून कि किती दिवसात औषधाची फवारणी घेतली जाते?
म्हणजे कसं आहे, औषधाची फवारणी ज्याला जी म्हणजे कीड काय कंडिशनमध्ये आहे, करपा काय आहे का, वातावरण कसं आहे, त्या हिशोबानं आपण स्प्रे घेतो आहे. आठ दिवसाला, सात आठ दिवसाला सात आठ दिवसाला स्प्रे असतात.
हां हां. औषध मा फवारणी करत असताना आता ब जास्तीत जास्त आता नव्या आधुनिक तंत्रज्ञानानं औषध फवारणी होते. आपण कशाच औषध फवारणीसाठी वापर करताय?
आपण एस टी पीचा स्प्रेचा वापर करतो आहे, आपण स्वतः हाताने स्प्रे करतो आहे.
बरोबर. त्यामुळे एस टी पीमुळं औषधाची फवारणी पण एक चांगली बसते आणि औषधाची बचतसुद्धा होते.
होते होते बचतसुद्धा होते.
मगदूम साहेब, आता ब बघितलं आम्ही तोडणी सुरू आहे आणि आता सध्या माल कोणत्या बाजारपेठेत आपण विक्री करत आहात?
आपण मुंबई आणि मिरज दोन दोन बाजारपेठेत आपण विक्री करतो आहे.
बरं. मिरजेत आणि मुंबईत रेटमध्ये कसा बद म्हणजे तफावत काय आढळते का?
शंभर टक्के आदळते. रेटमध्ये फरक पण असतो आणि हे पण होतो. मुंबईचा खर्च वाढतो, इथं खर्च कमी येतो, पण रेटमध्ये फरक राहतो, रेट पण फरक राहतो तसा.
रेट पण बरोबर बरोबर.
अ, फुलाची साईज लवकरात लवकर वाढावी आता अ, किंवा ज्या वेळेला आवक कमी असते त्यावेळेला बाबा फुलाला रेट असतो, त्यामुळे लवकरात आपली तोडणी व्हावी यासाठी काय रासायनिक खतं वगैरे काय सोडली जातात काय?
सोडली जातात.
हं.
कॅल्शियम नायट्रेट आहे, बोरॉन आहे, आपले वरनं स्प्रे असतात टॉनिकचे, त्यामुळे जरा थोडी लवकर येतात.
हं. हं.
म्हणजे आपल्याला तसं जर काढायचं असेल तर घेतो स्प्रे आपण.
हं. बरोबर. फुलाला एक शायनिंग आणि एक आकर्षक फुल जर मार्केटमध्ये आले असेल तर मागणी जास्त असते. आपली फुलं शायनिंग दिसावीत यासाठी आपण काय काय केलं आहे?
त्याला आपण म्हणजे कीड व्यवस्थापन जे आहे ना, तुमचा मावा वगैरे हे ह्यासाठी आपण काम करायला पाहिजे.
हं. हं.
कारण जी फुलावर तुम्ही बघितला की जो बारीक कीड आहे ती नसली की प्रॉपर त्याचं हे राहतं.
हं. हं.
आता ह्याला बघितला, ह्याचा ते खालचा जो गर आहे ना हा हिरवा जर राहिला तर मार्केटमध्ये हा फुल चांगलं टिकतं आणि ह्याला मागणी जास्त आहे.
हं. बरोबर.
आणि जर त्याला हे आलं ना, रोग आला तर ते काळं होतं आहे.
काळं होतं.
आता हीच फुल हे जर काळं झालं तर ह्याला जास्त मागणी नाही. हे मागचा देठ हा हिरवा राहिला पाहिजे, त्यासाठी आपलं प्रॉपर नियोजन पाहिजे, लक्ष पाहिजे.
हं. हं. टॉनिकचे काय फवारणी वगैरे घेताय का?
घेतोय ना, टॉनिकचे फवारे असतात.
अ, मगदूम साहेब, लावल्यानंतर म्हणजे रोपं असतील, आता तुम्ही मल्चिंग केला आहे, फुलाला मल्चिंगचा वापर कशा पद्धतीने केला जातो? मल्चिंगचा फायदा काय होतो?
मल्चिंगचं काय तण नियंत्रण होतं, झाडाची डेव्हलपमेंट होत, म्हणजे मुळी वाढते व्यवस्थित आणि पाण्याचं नियोजन, पाणी व्यवस्थापन व्यवस्थित होतं, पाणी कमी लागतं.
हं. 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 एवढ्या शेतीसाठी मगदूम साहेब पाण्याचा स्रोत काय आहे? म्हणजे पाणी वापर कशाचा पाण्याचा करताय?
विहीर आणि बोर, विहिरीचं आणि बोरचं दोन्हीचा आपण वापर करतोय.
हं, हं. ओके. टोटल सर्व क्षेत्राला आपल्या ड्रीप आहे का?
ड्रीप आहे सर्व क्षेत्रात.
हां, या अगोदर बाबा बऱ्यापैकी ड्रीप नसायची, ड्रीपचा फायदा कशा पद्धतीने होतो?
ड्रीपला आपण जी खतं सोडतोय, प्रॉपर नियोजन होतं खतांचं आणि पाण्याचं नियोजन आपलं जेवढं आपण आता पाट पाण्यानं म्हटलं तर आपलं जे पाणी एक सात तास सात आठ तास एकराला पाणी पाजावं लागते, तेच आपण दोन तास पाणी सोडलं तर आपलं एक एकर क्षेत्र पूर्ण भिजतं ड्रीपमुळं.
हं. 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 ओके. हं, हं.
मग पाण्याची बचत झाली तिथं, कमी पाण्यात आपण जास्त हे करतोय.
हं. अ, राहुल सर, आता लाव शेवंती लावल्यापासून आपला टोटली म्हणजे पहिल्या तोड्यापर्यंत खर्च किती आला?
खर्च आपला गेला बघा एक दीड लाखापर्यंत खर्च केला आहे.
हं.
म्हणजे शेणखत, मल्चिंग, रोपं हे आपले नऊ हजार रोपं बसलेत.
हं. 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 हं.
तीन रुपयाला एक रोप मिळालं होतं आपल्याला.
हं, हं, हं.
रोपांचाच खर्च छत्तीस हजार रुपये.
बरं. आणि आता सध्या मार्केटची स्थिती काय आहे? मार्केटचा भाव कसा आहे?
मार्केटचा भाव आज मुंबई आहे आज सत्तर रुपये, मिरज आहे साठ सत्तर ऐंशी.
हं. हं, हं, हं. ज्या झेंडूच्या तुलनेत शेवंतीचं उत्पादन कमी असतं काय?
झेंडूच्या तुलनेत कमी असतं, कारण खर्च पण त्या प्रमाणात आहे. पण आता शेतकरी वाढलेत भरपूर, ती शेवंती
फुलशेती करणारे शेतकरी कमी होते.
कमी होते पण आता वाढले शेतकरी.
हं, हं, हं. शेवंती सोडून आणि कोणत्या फुलाचा म्हणजे नवीन नवीन व्हरायटीची काय फुलं वगैरे लावली होती का? गुलाब वगैरे काय कधी लावलाय का?
नाही, आपण गुलाब शेती नाही कधी केली नाही.
बरं. हं. म्हणजे एकंदरीत जर बघितलं तर राहुल सर, शेवंतीच्या या पिकामध्ये आपण समाधानी आहात का? आणि जे अजून कोण म्हणजे नवीन कोण फुलशेती करणार असेल अशा शेतकऱ्यांना आपला अनुभव म्हणून काय सांगाल?
खरंच हा क्षेत्र चांगला आहे फुलशेतीचं. म्हणजे कमी भांडवलात जास्त उत्पन्न देणारं म्हणजे फुलशेती आहे, पण त्याला कर नियोजन करून करणारं पाहिजे, प्रॉपर नियोजन करून केली पाहिजे. फाय शेती म्हणजे फुलशेती हे फायद्याची शेती आहे.
तर शेतकरी बंधूंनो, राहुल मगदूम साहेबांनी आपल्याला सांगितलं की फुलशेती फायद्याची आहे, मात्र नियोजन आपलं परफेक्ट पाहिजे तर ही फुलशेती फायद्याची ठरू शकते. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे.
एकोणनव्वद छप्पन चौतीस छत्तीस सदतीस.
आपणास काय शंका असतील शेतकरी बंधूंनो तर आपण या नंबरवरती त्यांना कॉल करून त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार ॲट green F M नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.